गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार आणि आज आहे श्री दत्त जयंती. तुम्हाला श्री दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा जो व्हिडिओ आहे हा थोडा वेगळ्या विषयावरती आहे, पूर्ण त्या विषयावरतीच आधारित आहे. तर तुम्हाला हे माहिती आहे, आपण हे डेली रुटीनचं जे जीवन जगतो, जीवन जगताना खूप सारे प्रॉब्लेम्स, खूप सारे टेन्शन्स असतात. मलाही आहेत, मलाही असतात आणि आहेत, मला सगळ्यांनाच आहेत टेन्शन, खूप सारे प्रॉब्लेम म्हणजे उभे राहतातच. आता या डेली रुटीनमध्ये आपल्याला मुलांना अभ्यासासाठी 2 तास देता येतो का? मला खूप वाटतं की मी माझ्या मुलाला रोज 2 तास अभ्यासाला घेऊन बसेल असं खूप वाटतं, पण वेळच भेटत नाही. कारण आपलं डेली रुटीन एवढं हे असतं ना, म्हणजे आपल्याला मुलांना थोडंसं वेळ द्यायलासुद्धा म्हणजे हे नसते, टाईम नसतो. आता डेली रुटीनचं जर घेतलं तर बघा ना, सकाळी उठायचं, पूर्ण घर स्वच्छ क्लीन करायचं, त्यातल्या त्यात सकाळी उठून टिफिन करायचा, त्यानंतर मुलांचं सगळं आवरायचं, त्यातल्या त्यात मुलांचं सगळं काय आवरून त्यांना शाळेत नेऊन सोडायचं. प्लस मी तुम्हाला माझं सांगते, <coughs> ज्ञानेश स्कूलमध्ये गेल्यानंतर मला काही व्हिडिओ शूट करायचे असतात. व्हिडिओ शूट करून ते एडिट करून ते अपलोड करून ते पोस्ट करावे लागतात. आता एडिटिंग, अपलोड, पोस्ट हे सगळं करताना जवळजवळ 3 ते 4 तास लागतातच लागतात. आणि प्लस व्हिडिओ एडिट करणं म्हणजे व्हिडिओ शूट करणं म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. तर साहजिकच त्याच्यासाठी पण अक्षरशः म्हणजे तुम्हाला एक व्हिडिओ तयार करायचा असेल किंवा एका व्हिडिओची शूटिंग करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला साधारणपणे 2 ते 2.5 तास लागतातच लागतात. हे त्याही व्यतिरिक्त मुलांना शाळेतून आणा, त्यांना म्हणजे ते फ्रेश वगैरे झाल्यानंतर त्यांचं चहा नाश्त्याचं बघा, संध्याकाळचं जेवण, हे सगळं रुटीन करता करता संध्याकाळी एवढे थकलेलो असतो ना, पुन्हा संध्याकाळचं जेवण बनवा, मग पुन्हा ती भांडी वगैरे घासा वगैरे, आणि त्यानंतर मग मुलांचा अभ्यास घ्यायची वेळ आली ना की मग खूप म्हणजे डोळ्यावरती खूप झोप झोप असते, थकलेलो असतो, पण त्यातल्या त्यात आपण मुलांचा जो होमवर्क असतो तो कसा बसा करून घेतो आणि मुलांना सांगतो, बाबांनो तुम्ही आता झोपा, नाही का? हे सगळ्यांचं डेली रुटीन आहे. आणि मनातून मला खूप वाटतं की त्याचा 2 तास अभ्यास घ्यावा, पण मला वेळच नाही भेटत. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण साईडला ठेवूया आणि या सगळ्यातून हे सगळं करत असताना मुलांचा आपल्याला अभ्यास कसा घेता येईल. तुम्ही अगदी परीक्षा समजा 10 दिवसांनी आपली परीक्षा आहे, 10 दिवसांनी तोंडावरती परीक्षा आलेली आहे, करायचं काय, तर तुम्ही अगदी 10 दिवसात सुद्धा मुलांकडून छान मस्त तुम्ही असा अभ्यास करून घेऊ शकतात आणि मुलं परीक्षेमध्ये खूप छान मार्क काढू शकतात. काही टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो करा आणि त्या पद्धतीने तुम्ही मुलांचा अभ्यास करून घ्या. मुलं खूप छान अभ्यास करतील, मुलांना परीक्षेत खूप छान असे मार्क मिळतील. त्यासाठी काही टिप्स आहेत, काही पद्धती आहेत, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता ही फाईल आहे, ही इंग्लिशची फाईल आहे. ज्ञानेशच्या स्कूलमधून ज्ञानेशला या 6 फाईल भेटलेल्या आहेत. तर प्रत्येक विषयासाठी एक फाईल आहे. तर ज्ञानेशला त्याच्या स्कूलमधून जेही काही वर्कशीट भेटतात त्या वर्कशीट मी या फाईलमध्ये स्टोरेज करून ठेवते. आणि ते ज्ञानेश हा पोर्शन पेपर आहे. या पोर्शन पेपरमध्ये English, mathematics, EVS, GK, value education, computer याचं किती पोर्शन आहे परीक्षेसाठी ते सगळं तिथं दिलेलं आहे. हे ऑब्जेक्टिव्हचं बुक आहे. ऑब्जेक्टिव्ह बुकमध्ये त्याला सेकंड युनिट परीक्षेमध्ये म्हणजे त्याला अपोजिट आहे, फ्युरल्स आहेत, पास्ट टेन्स आहेत, तर याचाही अभ्यास मी करून घेते. आणि हे पार्ट 3 चं बुक आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ज्ञानेशला स्कूलमधून ज्याही वर्कशीट भेटतात त्या आणि प्लस या पुस्तकामध्ये जेवढेही क्वेश्चन आन्सर आहे, जेवढ्या गाड्या म्हणजे फिल इन the blank, जेवढेही सगळे प्रश्न आहेत ते सगळे मी क्वेश्चन पेपरच्या सेटमध्ये घेते. म्हणजे एकही असा प्रश्न मी सोडत नाही. तर तुम्ही इथे बघू शकतात की ज्ञानेशच्या स्कूलमध्ये परीक्षा होण्या अगोदर प्रॅक्टिस पेपर म्हणून हे मॉडेल पेपर घेतले जातात, त्यांच्याकडून हे पेपर सोडून घेतले जातात. आता ज्ञानेशची परीक्षा जवळ आलेली आहे, क्रिसमसच्या सुट्टीनंतर ज्ञानेशची परीक्षा आहे. तर आता ज्ञानेशच्या सुट्टीच्या क्रिसमसच्या सुट्टीच्या अगोदर ज्ञानेशकडून त्याच्या स्कूलमध्ये मॉडेल पेपर सोडून घेतले जातात, सगळ्या मुलांकडून म्हणजे मॉडेल पेपर सोडून घेतले जातात. तर मी काय करते, हे जे मॉडेल पेपर आहे सेम मॉडेल पेपरचा जे सेट आहे त्यानुसार मी क्वेश्चन पेपरचा सेट तयार करते. आणि या वर्कशीटमध्ये आणि पार्ट 3मध्ये जेवढेही क्वेश्चन आन्सर आहेत, जेवढेही फिलिंग the blanks आहेत, जेवढे मिनिंग्स आहेत ते सगळं मी आणि प्लस ट्रू अँड फॉल्स जेवढेही प्रश्न आहेत तेवढे सगळे मी त्या सेटमध्ये घेते.
आणि एक सांगेल की हे जे सेट आहे तर हा सेट तयार करून या सेटचे मी 3 किंवा 4 किंवा 6 पण कधी कधी 6 पण घेते. तर आता सध्या मॉडेल पेपरसाठी मी फक्त 3च पेपर आधी मी इंग्लिश पेपरचा सेट तयार केलेला आहे आणि त्याचे मी झेरॉक्स काढलेले आहेत. तर असे 3 झेरॉक्स आणि मी स्वतः तयार केलेला क्वेश्चन पेपरचा सेट, असे 4 इंग्लिशसाठी क्वेश्चन पेपरचे सेट मी ज्ञानेशसाठी तयार करून घेतलेले आहेत. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की मी सेम तसंच EVS, English आणि मॅथ या तिघांचे अशा पद्धतीने क्वेश्चन पेपरचा सेट तयार करते आणि त्यानंतर आता झेरॉक्स काढते. आणि झेरॉक्स काढताना त्या झेरॉक्सवाल्याला सांगायचं की बाबा मला याचे तुम्हाला जेवढे हवेत म्हणजे 5, 6, 7 एवढे क्वेश्चन पेपरचे सेट मला झेरॉक्स मारून दे, ते देतात. त्यांचं ते बरोबर बंच वगैरे करून ते बरोबर देतात. आणि अजून एक गोष्ट सांगेल की जेव्हाही तुम्ही ना मुलांना तुम्ही घोकणपट्टी करायला सांगू नका. तर मुलांना म्हणजे इंग्लिशचा लेसन असू दे किंवा EVSचा लेसन असू दे, तर तुम्ही मुलांना तो लेसन आधी 3 ते 4 वेळा वाचायला सांगा आणि मग त्यानंतर त्यांना विचारा की तुम्हाला यातून काय कळलं. कारण आपण जेव्हा लेसन एखादा वाचतो किंवा आपल्या आजूबाजूला कोणीतरी एखादी गोष्ट आपल्याला येऊन सांगितली असेल, ती आपल्या डोक्यात जशीच्या तशी बरोबर लक्षात राहते. तर सेम तसंच आहे, मुलांना तो लेसन 3 ते 4 वेळा तुम्ही वाचायला सांगा आणि मग त्यांना सांगा की या धड्यामध्ये म्हणजे या लेसनमध्ये काय आहे त्याचा सारांश त्यांना जाणून घ्यायला शिका, म्हणजे सांगा तुम्ही. आणि जर त्या लेसनमध्ये त्यांनी तो लेसन ते वाचून त्याचा सारांश जर त्यांनी जाणून घेतला तर अर्धा अभ्यास तिथंच झालेला असतो. तर त्याच्यामुळे मग त्यांना घोकंपट्टी करायची गरज लागत नाही आणि ते प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात.
तर गाईज तुम्ही बघितलंच असेल, मी तुम्हाला काही टिप्स आणि काही अशा पद्धती सांगितलेल्या आहेत. मी ज्या पद्धतीने ज्ञानेचा अभ्यास घेते, ज्ञानेची परीक्षा जवळ आलेली आहे आणि त्याच्या 10 दिवस अगोदर मी ज्ञानेचा कशा पद्धतीने अभ्यास करून घेते आणि ज्ञानेशला परीक्षेसाठी मी कशी तयार करते हे तुम्ही बघितलंच असेल. तर खरंच तुम्ही अशा पद्धतीचा नक्की वापर करा. मी तुम्हाला एवढं सांगेल की हे जे क्वेश्चन पेपरचे सेट आहेत, ज्ञानेश आता पहिलीला आहे, पहिलीला 3 जे सब्जेक्ट आहेत ते रायटिंगसाठी आहेत. पहिला EVS, English आणि मॅथमॅटिक्स हे 3 सब्जेक्ट ज्ञानेशला रायटिंगसाठी आहेत. तर मी रायटिंग पेपर आहे त्याच्यावरती जास्त फोकस करते आणि हे 3 क्वेश्चन पेपरचे सेट म्हणजे EVS, English आणि मॅथमॅटिक्स ह्या सब्जेक्टचे क्वेश्चन पेपर तयार करण्यासाठी किंवा ते क्वेश्चन पेपरचे सेट तयार करण्यासाठी मला 3 दिवस लागतात. आणि मी काय करते माहिती आहे का, समजा फिलिंग the blanks असतील तर तुमचं जे पार्ट 3 आहे त्या पार्ट 3मध्ये इंग्लिश या सब्जेक्टमध्ये जेवढेही फिलिंग the blank आहे तर ते तुम्ही सगळं एका फुल पेज एका पेपरमध्ये लिहून, एका पेपरवरती लिहून काढा. प्लस आन्सर अँड क्वेश्चन जेवढेही आहे तर तेवढे सगळे लिहून काढा. त्यानंतर हे जे सगळे क्वेश्चन आहेत ना ते सगळे असं लिहून काढा. फक्त क्वेश्चन लिहायचे, आन्सर नाही लिहायचे. आन्सर मुलांसाठी ठेवायचे आहेत लिहायला. तर मी अशा पद्धतीने मी क्वेश्चन पेपरचा सेट तयार करून घेतलेला तुम्ही बघत असाल. म्हणून मी तुम्हाला सांगते की मला 3 दिवस लागलेले आहेत. क्वेश्चन पेपरचा सेट तयार करून झाल्यानंतर त्याचे काही झेरॉक्स त्याच्या काही झेरॉक्स काढलेले आहेत. झेरॉक्स काढल्यानंतर मुलांना द्यायचे आणि त्यांना सांगायचं बाबा घ्या आणि सोडवा. तर असं नाही, त्यांना सांगायचं आहे हा क्वेश्चन पेपर घ्या, त्यांच्या बाजूला बसायचं आहे आणि प्रत्येक क्वेश्चन काय आहे त्याचा अर्थ त्यांना समजावून सांगायचा आहे, त्याचं उत्तर काय आहे हेही त्यांना सांगायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्यांच्याकडून 2 क्वेश्चन पेपरचे सेट त्यांच्याकडून सोडून घ्या. त्यांना आन्सर पण, त्यांना क्वेश्चन पण सांगा, त्यांना आन्सर पण सांगा. 2 असे क्वेश्चन पेपरचे सेट सोडवून घ्या. तिसरा क्वेश्चन पेपरचा सेट त्यांना स्वतःहून सोडून घ्यायला सांगा. मुलं स्वतःहून क्वेश्चन पेपरचा सेट सोडवतात. फार फार तर 3 क्वेश्चन पेपर सोडून घ्या, चौथा क्वेश्चन पेपर त्यांना सोडवायला सांगा, मुलं सोडवतात. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही मुलांचा अभ्यास करून घेतलात, अगदी परीक्षेच्या 10 दिवस अगोदर जर तुम्ही अशा पद्धतीने मुलांचा अभ्यास करून घेतलात तरी मुलं परीक्षेसाठी तयार असतात आणि तयार होतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण जेव्हा परीक्षा तोंडावरती येते ना तेव्हा मला खूप टेन्शन येतं आणि ज्ञानेशला 40पैकी 8 मार्क, 10 मार्क, 19 मार्क पडलेले मला तर अजिबात नाही चालणार. तुम्हाला चालणार आहेत का? जर तुमच्या मुलांना परीक्षेमध्ये खूप कमी मार्क भेटले तुम्हाला चालणार आहे का? नाही. तर आपण त्यांना ओरडतो, मुळात आपण त्यांना ओरडतो, तुला परीक्षेत खूप खूप कमी मार्क भेटले, तू नक्की करतोस काय? पण त्यांना ओरडायचं नाही, कारण त्याच्यामध्ये त्यांच्या काही चुका नसतात, चुका आपल्या असतात. आपण काय करतो, मुलांना काय करतो, TV लावून देतो. लहानपणापासून आपण मुलांना टीव्हीची सवय लावतो, तुम्हाला माहिती आहे. मग मुलांना तिथून TV बघण्याची सवय झालेली असते. मुळात आपणच TV समोर रिमोट घेऊन बसतो, तर त्या मुलांचं काय. इवन मोबाईल, तर खूप वेळा तुम्हाला माहिती आहे मुलं शाळेतून आले की मोबाईल घेऊन बसतात, ही दुसरी गोष्ट आहे. तर मोबाईलची सवयसुद्धा आपणच लावलेली असते. जेव्हा मुलं लहान असतात ना तेव्हा आपल्याला खूप सारे कामं असतात, म्हणून आपण काय करतो, बाबा हा मोबाईल घे, तुला मी काहीतरी ABCD किंवा काहीतरी कार्टून वगैरे लावून देते मोबाईलवरती, तू घे आणि बस. आणि मग तिथून तो बघत असतो, तिथून त्याला ती सवय लागलेली असते. आपणच मुलांना TV आणि मोबाईल याच्या सवयी लावतो.
या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यामुळे मुलांना ओरडून काही उपयोग होत नाही, पण तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही ह्या टिप्स आणि ह्या पद्धती नक्की फॉलो करा. मुलं खूप छान असे मार्क काढणार आहेत. आणि ह्या टिप्स आणि ह्या पद्धती मी स्वतः फॉलो केलेल्या आहेत. ज्ञानेशला सेमिस्टरमध्ये फर्स्ट सेमिस्टर आहे तेव्हा ज्ञानेशला किती मार्क भेटलेले आहेत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की हा ज्ञानेशचा सेमिस्टरचा रिझल्ट आहे, तर तुम्ही इथे बघू शकतात. तर मी तुम्हाला सांगणार आहे की ना इथे ना खूप सब्जेक्ट आहेत. तर इथे ज्ञानेशला 9 सब्जेक्ट आहेत, त्यातले 6 सब्जेक्ट ओरलमध्ये आहेत आणि 3 सब्जेक्ट त्याला रायटिंगसाठी आहेत. तर मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही इथे बघू शकता हा इंग्लिश आहे. इंग्लिशमध्ये ज्ञानेशला 40पैकी 37 भेटलेत, 40 आउट ऑफ 37 भेटलेले आहेत. प्लस मॅथमॅटिकमध्ये त्याला 40 आउट ऑफ 38 भेटलेले आहेत आणि EVSमध्ये त्याला 40 आउट ऑफ 35 भेटलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला सांगेल त्याला इंग्लिशमध्ये 40पैकी 37 मार्क भेटलेत, मॅथमॅटिकमध्ये त्याला 38 मार्क भेटलेत 40पैकी आणि EVSमध्ये त्याला 40पैकी 35 मार्क भेटलेत. हा ज्ञानेशचा रिझल्ट आहे, तुम्ही इथे बघू शकतात. इथे त्याचे मार्कसुद्धा आहेत, बघू शकतात. कारण मी ज्ञानेशचा सेम जसं मी तुम्हाला ज्या टिप्स आणि ज्या पद्धती सांगितलेल्या आहेत सेम त्याच पद्धतीने मी ज्ञानेशचा अभ्यास घेतलेला आहे. तुम्ही मुलांकडून समजा इंग्लिश सब्जेक्ट असेल, इंग्लिश सब्जेक्ट तुम्ही मुलांकडून 7 ते 8, ॲटलिस्ट 7 नाही ॲटलिस्ट 5 तरी तुम्ही ते क्वेश्चन पेपरचे सेट सोडून घ्या आणि बघा त्यांना खूप छान मार्क असे मिळतील. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की मी प्रॅक्टिस म्हणून ज्ञानेशकडून क्वेश्चन पेपरचे सेट सोडून घेते. प्लस उद्या इंग्लिशचा पेपर आहे, काय करते, ज्ञानेश आला ना का संध्याकाळी रात्री झोपताना, म्हणजे मला असं वाटतं मी 7 वाजता बसते, 7 ते 11 ह्या टायमामध्ये मी त्याच्याकडून एक क्वेश्चन पेपरचा सेट सोडून घेते. ज्ञानेशचा दुसऱ्या दिवशी 1 वाजता किंवा 12:45 पेपर आहे, मी काय करते त्याला सकाळी 9 वाजता बसवते, 9 ते 11, 9 ते 11 ह्या टायमामध्ये दुसरा क्वेश्चन पेपरचा सेट सोडून घेते. असे 2 क्वेश्चन पेपरचे सेट सोडून घेते आणि मग त्याला मग मी 12 म्हणजे 12:30 वाजता शाळेत नेऊन सोडते. परीक्षेच्या उद्या पेपर आहे तर तुम्ही परीक्षेच्या अगोदर तुम्ही ॲटलिस्ट 2 क्वेश्चन पेपरचे सेट सोडून घ्या आणि त्याच्या आधीसुद्धा म्हणजे 10 दिवस अगोदरसुद्धा क्वेश्चन पेपरचे सेट तुम्हाला सोडून घ्यायचेच आहेत, पण परीक्षेच्या अगोदर 2 सोडून घ्या, एक आधी आणि एक पेपरला जायच्या अगोदर एक असा क्वेश्चन पेपरचा सेट सोडून घ्या. म्हणजे मुलांना पेपर सोडवणं खूप सोपं जातं आणि मुलांना म्हणजे ना एकदम इझिली आणि मुलं अगदी पटापट अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने ते पेपर व्यवस्थित सोडवतात. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल की कसं माहिती आहे का, मुलांसाठी टाईम द्यायला शिका, कारण मुलांचा पाया जो असतो ना शिक्षणाच्या बाबतीत तो लहानपणापासूनच असतो. तुम्ही त्यांचा ना लहानपणापासून त्याचा पाया भक्कम करा. जेव्हा तुम्ही लहानपणापासून मुलांचा पाया भक्कम कराल ना तर पुढे जाऊन त्यांना काही टेन्शन वगैरे अजिबात राहणार नाही. तर मी तुम्हाला सांगेल की माझ्यासमोर एक ताजं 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 असं एक उदाहरण आहे, मी तुम्हाला सांगते. इथे ना एक मच्छीवाल्या मावशी आहेत, तर त्यांचा एक मुलगा आहे, तो आता 10वीला आहे, पण त्याला ना आता 10वीची परीक्षा द्यायची नाही आहे. त्याला त्याच्या मनामध्ये ना त्याचा अभ्यासाविषयी ना असं खूप म्हणजे भीती निर्माण झालेली आहे. कारण मुळात तो काय बोलतो की मम्मी मला गणित येत नाही, मम्मी माझं इंग्लिश कच्चं आहे, मम्मी मला काहीच येत नाही. अशा भीतीला घाबरून तो त्याच्या आईला काय बोलतो की आई मला ना 10वीची परीक्षा द्यायचीच नाही आहे. मुळात तो असा बोलतो. आणि मला असं वाटतं की जवळ 2 ते 3 महिने झाले असतील, तो आता मुलगा शाळेतही जात नाही, घरातच बसतो. काय करतो त्याचं त्याला माहिती. पण मी असंच आता त्या मच्छीवाल्या मावशी माझ्या ओळखीच्या आहेत म्हणून त्यांनी माझ्याशी ती गोष्ट शेअर केली, म्हणून मी तुम्हाला सांगते. तो आता शाळेत जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे घरातच बसतो वगैरे, का तर त्याला अभ्यासाविषयी त्याच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. मग आपण विचार करतो मग एवढे वर्ष तो काय करत होता. तर मी तुम्हाला सांगेल की ना पेपर लिहिताना मुलं काय करतात माहिती आहे का, याचं बघ त्याचं बघ, याचं बघ त्याचं बघ, याचं बघून त्याचं बघून असं करता करता पेपर लिहितात. कसे बसे ओढत ताणत ओढत ताणत 10वीपर्यंत जातात. पण 10वीला गेल्यानंतर खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण होतो. पहिलं म्हणजे इंग्लिश, दुसरं म्हणजे मॅथमॅटिक म्हणजे गणित. हे जे 2 सब्जेक्ट आहेत ना हे खूप इम्पॉर्टंट आहेत. तुम्ही जर मुलांचा इंग्लिश हा सब्जेक्ट जर त्यांच्याकडून योग्य अभ्यास करून घेतला तर उभ्या आयुष्यामध्ये त्यांना कधीच इंग्लिशच्या बाबतीत कधीच प्रॉब्लेम येणार नाही. मॅथमॅटिक पण सेम तसंच आहे. म्हणून सांगते की मुलं जेव्हा लहान असतात ना तेव्हाच त्यांच्याकडून त्यांचा शिक्षणाचा पाया भक्कम करून घ्या. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मला ज्ञानेशसाठी खरंच सांगते की ना माझं मला खूप वाईट वाटतं की मी माझ्या मुलाला अभ्यासाला घेऊन बसता येत नाही की मला वेळ नाही भेटत आहे. पण मी त्यातल्या त्यात परीक्षा आले त्याच्या 10 दिवस अगोदर मी अशा पद्धतीने ज्ञानेचा अभ्यास करून घेते, कारण मला माझ्या मुलाचा जो पाया आहे तो भक्कम करून घ्यायचा आहे, पुढे जाऊन त्याला काही त्रास होता कामा नये. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज हा सगळा असा व्हिडिओ आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.